नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, कर्मचाऱ्यांना मिळणार अठरा महिन्याची डी ए ची थकबाकी या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, कोविड नाईन्टीन महामारीच्या काळात केंद्र सरकारने घेतलेल्या महत्त्वपूर्ण निर्णयांपैकी एक म्हणजे केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या महागाई भत्त्याची थकबाकी रोखून ठेवणे. तर जानेवारी दोन हजार वीस ते जून दोन हजार एकवीस या अठरा महिन्याच्या कालावधीत ही थकबाकी रोखण्यात आली, ज्याचा परिणाम लाखो कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबियावर झाला आहे. तर मित्रांनो, महागाई भत्ता हा केंद्रीय कर्मचाऱ्यांचा वेतनाचा एक महत्त्वाचा भाग आहे. तर वाढत्या महागाईशी सामना करण्यासाठी आणि कर्मचाऱ्यांची क्रयशक्ती टिकवून ठेवण्यासाठी हा भत्ता दिला जातो. तर महामारीच्या काळात अनेक कुटुंबांना आर्थिक संकटाचा सामना करावा लागला. तर अशा परिस्थितीत डी ए ची थकबाकी मिळणे त्यांच्यासाठी महत्त्वाचे ठरू शकते. तर मित्रांनो, डी ए च्या थकबाकीचा आर्थिक प्रभाव कर्मचाऱ्यांच्या पदानुसार वेगवेगळा असणार आहे. स्तर एक मध्ये कर्मचाऱ्यांना अकरा हजार आठशे ऐंशी ते सदोतीस हजार पाचशे चौपन्न, तर स्तर तेरा मध्ये कर्मचाऱ्यांना एक लाख तेवीस हजार शंभर ते दोन लाख पंधरा हजार नऊशे, तर स्तर चौदा मध्ये कर्मचाऱ्यांना दोन लाख अठरा हजार दोनशे पर्यंत असू शकते. महामारीच्या काळात देशाची आर्थिक स्थिती बिकट झाली होती, तर त्यामुळे सरकारने डी ए ची थकबाकी रोखून ठेवण्याचा निर्णय घेतला. मात्र आता दोन हजार पंचवीस मध्ये देशाची आर्थिक परिस्थिती सुधारित नसल्याने कर्मचारी संघटनांनी थकबाकी मिळण्याची मागणी पुन्हा जोर धरली आहे. तर मित्रांनो, कर्मचारी संघटनांनी सरकारकडे काही ठोस प्रस्ताव मांडले आहेत, जसं की थकबाकीचे वितरण तीन टप्प्यांमध्ये करावे, तर सध्याची सुधारलेली आर्थिक स्थिती लक्षात घेऊन निर्णय घ्यावा, तर ही थकबाकी कर्मचाऱ्यांचा न्याय हक्क असल्याचे मान्य करावे. तर मित्रांनो, सध्या सरकारने या विषयावर अंतिम निर्णय घेतलेला नाही. मात्र मीडिया रिपोर्टनुसार दोन हजार पंचवीसच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात या विषयावर चर्चा होण्याची शक्यता आहे. कर्मचारी संघटना सातत्याने या मुद्द्यावर आवाज उठवत असल्याने सरकारला याबाबत निर्णय घेणे क्रमप्राप्त ठरणार आहे. तर थकबाकी मिळाल्यास होणारे फायदे जाणून घ्या. तर कर्मचाऱ्यांच्या कुटुंबांना आर्थिक स्थैर्य मिळणार आहे. तर महामारीच्या काळात झालेल्या आर्थिक नुकसानीची भरपाई होणार आहे. तर कर्मचाऱ्यांचे मनोबल वाढणार आहे. तर सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना आर्थिक दिलासा मिळणार आहे. तर केंद्रीय कर्मचाऱ्यांची डी ए थकबाकी हा केवळ आर्थिक मुद्दा नाही, तर तो सामाजिक न्यायाशी निगडीत आहे. तर महामारीच्या काळात केंद्रीय कर्मचाऱ्यांनी देशाची सेवा करण्यात महत्त्वाची भूमिका बजावली आहे. अशा प्रकारे दोन हजार पंचवीस मध्ये हा विषय पुन्हा एकदा चर्चेत आला असून कर्मचारी संघटना आणि सरकार यांच्यात सकारात्मक चर्चा होऊन या प्रश्नावर तोडगा निघणार आहे अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. तर या निर्णयाचा प्रभाव लाखो केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारक कुटुंबावर होणार आहे. तर सरकारने त्यांच्या हिताचा विचार करून योग्य निर्णय घ्यावा अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.